नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
भविष्यात रेणापूर शहर पोलिसांचे शहर म्हणून ओळखले जाईल, माजी नगराध्यक्ष अभिषेक आकणगिरे यांचे वक्तव्य. रेणापूर शहरातील नव्याने पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड झालेल्या 8 युवकांचा सत्कार कार्यक्रमाचे शहर भारतीय जनता पार्टी आणि स्वर्गीय श्यामदादा आकणगिरे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष अभिषेक आकणगिरे यांनी रेणापूर शहर हे भविष्यात पोलिसांचे शहर म्हणून ओळखले जाईल असा गौरवपूर्वक उद्गार केला. पोलीस कॉन्स्टेबलपदी नियुक्ती झालेला आशिष येलाले, लखन देवकते, निवृत्ती काळे, प्रितेश शिंदे, रितेश रेड्डी, सिद्धेश्वर गव्हाणे, शाबुद्दीन बावतकर, गोविंद धोपटे, रोहन चक्रे यांचा रेणापूरचे आराध्य दैवत माता रेणुका देवींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष अच्युत कातळे, बांधकाम सभापती दत्ता सरोदे, पाणीपुरवठा सभापती उज्ज्वल कांबळे, अंतराम चव्हाण, राजकुमार आलापुरे, उत्तम चव्हाण, युवा मोर्चा शहराध्यक्ष संतोष राठोड, अझीम शेख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सचिन सिरस्कर, गणेश माळेगावकर, लखन आवळे, दिलीप चव्हाण, अजय मरलापल्ले, अवेश शेख, सूरज फुलारी, सोपान सातपुते, ज्ञानोबा सातपुते, संजय मेत्रे, जगन्नाथ कातळे, मनोज चक्रे, नंदकुमार मोटेगावकर, हुसेन पठाण, मोबिन शेख, अनिल चक्रे, अशोक मद्दे, गोविंद गव्हाणे, परमेश्वर कसबे, समाधान चव्हाण, अनिकेत चक्रे, राहुल सरोदे, करण आवळे, धीरज गायकवाड, बालाजी उपाडे, अनिल कांबळे, ओम गायकवाड, मुन्ना गायकवाड, संदीप चव्हाण, पवन चव्हाण, माऊली रणदिवे, श्याम कांबळे, शैलेश रणदिवे आणि निवृत्ती येलाले हे उपस्थित होते. N4 न्यूजसाठी गोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।